भाग दोनचा शेवट स्थूल वाचनाने. स्थूल वाचन आहे mankya peren lage, पृष्ठ सदतीस, वीरा राठोड, एकोणीसशे ऐंशी. आधुनिक काळातील कवी. सेन साई वेस ही बंजारा भाषेतील प्रार्थना आणि पिढी घडायेरी वाते हा बंजारा बोली भाषेतील कविता संग्रह प्रकाशित. त्यांच्या पहिल्याच कविता संग्रहाला दिल्लीच्या भारतीय साहित्य अकादमीचा राष्ट्रीय साहित्य अकादमी युवा पुरस्कार दोन हजार पंधरा मिळाला आहे. सामाजिक कार्यात सहभागी होऊन मानवतावादी दृष्टीने भटके, विमुक्त, वंचित, दलित यांच्या प्रश्नांवर त्यांनी लेखन केलं आहे. त्यांच्या बंजारा भाषेतील mankya peren lage या कवितेचं विनायक पवार यांनी मराठी भाषेत रूपांतर केलं आहे. कवीला व्यक्त होताना भाषेचा अडसर नसतो. बी मातीत पडून तिचं झाड होईपर्यंतचा प्रवास सांगताना माणसं पेरायला हवीत हा विचार कवितेतून व्यक्त झाला आहे. कवी अभिव्यक्त होत असताना त्याच्या कविमनावर झालेले भाषिक संस्कार आणि त्याची उपजत प्रतिभा यांचा कस लागत असतो. विद्यार्थ्यांनी आपापल्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या भाषेतून अभिव्यक्त होऊन सहज आणि सोप्या पद्धतीने एखाद्या विषयाची काव्यरूपात गुंफण करावी या उद्देशानेच या कवितेचा समावेश करण्यात आला आहे. मूळ कविता दिली mankya peren lage. एक बी जमीन गडच, जमिती ओरो नातो जुडच, धूड वोन लगाड छ जीव, आसो काई घडच. पाणी पावस, उंदाळो वरसाळो, आंधी आंघोळो, दुष्काळ येती लढच, एक दन वोन झाड करनच छोडच, चालो आपण भी मनक्या पेरेन लाग जावा. वीरा राठोड. त्याचा अनुवाद केलाय विनायक पवार यांनी. माणसं पेरायला लागू. एक बी मातीत पडतं, मातीशी त्याचं घट्ट घट्ट नातं जडतं, माती त्याला लावते जीव, अशी काय घडते. ऊन वारा पाऊस पाणी वारं वावधान दुष्काळ अशी लढते, एक दिवस त्याला झाड करूनच सोडते. चला आपणही माणसं पेरायला लागू. mankya peren lage ही मूळ कविता पिढी घडायरी वाते यामधून घेतली आहे.
पृष्ठ अडतीस, कृती एक. खालील संकल्पनांमधील सहसंबंध स्पष्ट करा. बीचं झाड होणं आणि माणसाचं माणूसपण जागं होणं, सहसंबंध स्पष्ट करा. दोन. माणसं पेरायला लागू या शीर्षकातून कवीला अभिप्रेत असलेला भावार्थ उलगडून दाखवा. तीन. माणसं पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. चार. माणुसकी पेरणं काळाची गरज या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. उपक्रम. वरील कविता तुमच्या परिसरात बोलल्या जाणाऱ्या भाषेत किंवा बोली भाषेत, उदाहरणार्थ पावरी, गोंडी, कोरकू, वारली, वऱ्हाडी, अहिराणी, मालवणी इत्यादी रूपांतरित करा आणि तिचा आस्वाद घ्या. यानंतर एक चौकट आहे, वाचा. विचारांचं संतुलन हवं. माणसाचं मन एक अजब यंत्रणा आहे. अनेक परस्पर विरोधी भावना आणि विचार प्रवाह तिथे वास करत असतात. पण बहुतेक वेळा आपण नकारात्मक भावना आणि छळवादी विचारांच्या अंमलाखाली वावरतो. त्यामुळे आपण निष्क्रिय तरी होतो किंवा हातून चांगलं काम घडत असलं तरी त्यातून आनंद, आत्मविश्वास आणि समाधान मिळत नाही. अशा नकारात्मक भावना आणि विचार मनातून नष्ट व्हावेत अशी इच्छा बाळगून वावरतो. ते शक्य असतं का? प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. त्यामुळे होकारात्मक आणि सृजनात्मक विचार झाले तरी त्यांना विरुद्ध बाजूही असतेच. त्याचप्रमाणे नकारात्मक विचार आणि भावना यांचा देखील काही उपयोग होतच असतो. तो उपयोग करून घेणं हे आपलं कौशल्य आणि हुशारी हे लक्षात ठेवायला हवं. म्हणून तर अशा परस्पर विरोधी भावना आणि विचार मनात वावरतात. त्या नकारात्मक गोष्टींनी गांगरून जायचं जरासुद्धा कारण नाही. त्यांचं संतुलन राखणं महत्वाचं. ज्याप्रमाणे चारचाकी गाडीत ब्रेक आणि ॲक्सिलरेटर म्हणजे वेग नियंत्रक आणि प्रवर्तक असतात, त्याप्रमाणे मनाला वेगानं पुढे नेणारं होकारात्मक विचार आणि प्रगतीला रोखणारे नकारात्मक विचार असतात. गाडीच्या सुरक्षिततेसाठी ब्रेकची आवश्यकता भासते म्हणून ते असतात. त्यांना भिण्याचं काहीच कारण नाही. त्याप्रमाणे मनात नकारात्मक विचार येतात. त्यांच्या मदतीने सावधगिरी कशी आणि कुठे बाळगायची याचं स्पष्ट भान निर्माण होतं आणि चुकीच्या निर्णयांना देखील आळा बसतो. अर्थात नुसताच ब्रेक दाबला तर गाडी सुरूही होणार नाही आणि वेग देखील घेणार नाही. म्हणूनच सतत आपल्या विचारांचं संतुलन असणं आवश्यक आहे. गंमत शब्दांची डॉक्टर the दी पुंडे. ह्या कवितेच्या शेवटी सुद्धा क्यू आर कोड आहे.